लग्न जे करतात, म्हणजे आता लग्न होणार आहे किंवा मग बघण्याचा कार्यक्रम वगैरे होतो. सो जसं आता कुंडली वगैरे बघितली जाते, तर तसे हातसुद्धा दाखवले जातात का किंवा दाखवावेत का?
ॲक्च्युली मी एका podcast मध्ये ना अगोदर म्हटलं होतं की कुंडली जुळली तरी लग्नाचं सुख मिळेल असं काहीच नाही.
हं.
36च्या 36 गुण जरी जुळले तरी तुम्ही 36चा आकडा असू शकता आणि अगदी 10-14 गुण जुळले तरीसुद्धा तुमचं सक्सेसफुल मॅरेज असू शकतं. जसं माझं आहे की माझ्या आणि माझ्या पत्नीचा फक्त 14च गुण जुळले, पण तरीसुद्धा आम्ही सक्सेसफुल आहोत.
बरं.
आणि 18 गुण हे मिनिमम असतात.
हं, हं.
म्हणजे तुमच्या हातामध्ये लग्नाचं सुख असेल तर आहे, नसेल तर नाही. पण काय असतं की हातामध्ये लोक अजून दाखवायला सुरुवात नाही केली, पण ते दाखवलं तर काय असतं की एखाद्या जर का मुलाचं एखाद्या मुलीशी लग्न जमलं, आता जर तो पामिशकडे आला आणि जर का त्याच्या मुलाच्या हातामध्ये जर का समजा असा योग आहे की तो खूप तापट आहे, म्हणजे त्याचा स्वभावच खूप तापट आहे आणि त्याला जर का सेपरेशन योग आहे आणि त्याला जमलेली जर मुलगी असेल तर ती शांत स्वभावाची नसेल आणि ती पण प्रचंड तापट असेल, तिला जर सेपरेशन योग असेल तर ॲक्च्युअली त्यांच्या आयुष्यामध्ये सेपरेशन योग हा डिव्होर्समध्ये कन्वर्ट होतो.
हं. बरं. ओके.
आणि त्याच्यामुळे आपल्याला हे बघितलं आणि जर जुळवाजुळवी केली तर कधीही आपल्याला रिझल्ट चांगले मिळू शकतो. म्हणजे का आता समजा एखाद्या मुलाकडच्या साईडनी स्वतः मुलाचं घेऊन आले आणि त्या मुलीचा फोटो आणला किंवा मुलीकडच्या साईडनी मुलीला घेऊन आले, मुलाचा फोटो आणला, तर आपण मॅच करू शकतो दोघांचे हात की बाबा हे ॲक्च्युली कपल एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी आहे की नाही आहे.
हं. ओके.
कारण त्याच्या हातामध्ये जर का एखाद्याचे खूप सुख आहे आणि त्याच्या हातामध्ये सेपरेशन पण योग आहे, दुसऱ्याच्याही हातामध्ये सेपरेशन योग आहे, तर तो सुखाच्या ऐवजी दुःखामध्ये जाणार आहे. आता तुमच्या आयुष्यामध्ये जर का मॅरेजचं खूप मोठं सुख नाही, तर जे तुमचा योगच नाही अशा व्यक्तीशी फोर्सिबली लग्न केलं तर जास्त कॉम्प्लिकेशन्स फेस करू शकतो. आणि म्हणून हात जर जुळवले तर तुम्हाला फायदा चांगला होऊ शकतो.
हं. फायदा होऊ शकतो.